आहे आणि 45च्या पुढे जागा आम्ही जिंकलेलो आहोत.
काही ठिकाणी बंडखोरीची शक्यता.
सिंधुदुर्ग बाबत काय निर्णय? सिंधुदुर्ग बाबत नेमकं काय?
महायुतीचा उमेदवार असेल आणि जिंकेल.
तुमचं असेल की कमळावर असेल?
मी सांगितलं स्पष्टपणाने की त्या ठिकाणी शिवसेना मागच्या वेळी लढलेली होती, शिवसेनेचे खासदार त्या ठिकाणी आहेत, परंतु ते आमच्याबरोबर आलेले नाही, ते उबाठाबरोबर थांबलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही शिवसेनेनं दावा केलेला आहे आणि शिवसेनेला ती जागा मिळाली तर महायुतीच्या सगळ्या नेत्यांच्या आशीर्वादानं ती जागा 2.5 ते 2.75 लाखाने आम्ही जिंकू.
काही ठिकाणी बंडखोरीची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा बंडखोरी होताना दिसून येत आहे. कशा पद्धतीने हे तुम्ही सामोरं जाणार?
शक्यता जरी असली तरी बंडखोरी कुठेही होणार नाही याची दक्षता नेते मंडळी घेईल.
बच्चू कडू यांना भरभरून निधी दिला तुम्ही आणि मुख्यमंत्री राज्यमंत्री पदाचा दर्जा दिला आणि आता ते बंडखोरी करताय महायुतीच्या उमेदवारावर.
मला असं वाटतं की ही इनिशियल स्टेज आहे अजून तिकीट वाटपाची आणि तिकीट जाहीर झालेली, अजून भरपूर पुलाखालून पाणी जायचं आहे, अनेक संकेत तुमच्यापर्यंत अजून पोचायचे आहेत, अनेक संदेश पोचायचे आहेत, अनेक कार्यवाही पोचायच्या आहेत आणि त्या पक्षांतर्गत कारवाया ज्या आहेत ते तिकीट जाहीर.